माइक चालू करो.
बटन चालू आहे.
चालू करो, बटन चालू करो.
चालू
त्याला माहीत असतं सगळं.
हॅलो
सांगतोय मी तो हे करताना. फिर्याद तुम्हाला टाकू थोड्या वेळाने.
हॅलो
चालतंय आता हे.
हॅलो हॅलो हॅलो.
बरं बरं हो.
नहीं नहीं, वो लगा नहीं नहीं, ठहरो अभी पिन इसमें फोन आ रहे हैं ना थोड़ा. हम्म.
आवाज आ रहा है उसको? आवाज येत नाही. तुम्ही तो देखो, तुम्ही चालू नहीं करे, पकड़ो जरा.
तुमने
हम्म तुमने वो चालू नहीं करे ते. ही माढा तालुक्यातील अ, माढा तालुक्यातील शिंगेवाडी गाव आहे आणि या गावाच्या अ, या ठिकाणी अ, ऊस अ, चे मजूर घेऊन जाणारा ट्रॅक्टर अ, नदीत पडलेला आहे, अ, विहिरीत पडलेला आहे आणि ह्या विहिरीत पडल्यामुळं या तीन लहान मुलं ठार झालेली आहेत. आणि माढा तालुक्यातील अ, शिंगेवाडी शिवार आहे आणि शिंगेवाडीत या ठिकाणी मजूर घेऊन जात असताना आपण पाहू शकता ही जी ट्रॅक्टर आहे ही ट्रॅक्टर खाली पडला, अ, न- विहिरीत पडलेला तुम्हाला विहीर दाखवलेली आहे. थोडा आवाजचा आमचा थोडा प्रॉब्लेम होता, आता आवाज सुरू झालेला आहे. आणि या ठिकाणी अ, ट्रॅक्टरला या विहिरीतून आणि मयत अ, ह्याच्यातून तीन लहान मुलांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. असंच अ, हे आपण रस्ता पाहू शकता की समोरून ही रस्त्यावरून जात असताना या ठिकाणी अ, ट्रॅक्टर घसरून विहिरीत पडलेला होता आणि या ठिकाणी तीन लहान मुलं अ, ह्या ऊस मजूर तोडांची अ, ठार झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी अ, खूप एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. सकाळी पहाटे पाच वाजता झाल्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. येथे ए, ऊसतोड अ, आले कोण आहे तिथले आता गेलेले?
या ठिकाणी पोलीस पथक आणि बचाव कार्य यांनी विहिरीतून बाहेर काढलेलं आहे. तुम्ही त्याच टोळीचे आहेत का? हो, तुम्ही त्याच टोळीमधले आहेत का? इकडे पुढे कधी घडलं ही घटना, कसं झालं जरा सांग की. तुमची टोळी कुठली, कोणत्या गावची आहेत तुम्ही?
मला महाराष्ट्र, रमसुला, रमसुला.
हा, रामचुला.
हां, नंदुरबार.
कुठं, कोणत्या जिल्ह्यात आहे ती? नंदुरबार जिल्ह्यात आलेत आपण.
हां.
तर कसं झालं हे?
ए, ले बाई सध्या नाही आहे तुझ्या.
हा,
मग
अरे हिंदी बोलना, तेरे को मराठी नहीं आती है क्या?
मराठी नाही.
हिंदी आती है? अरे खाली क्या हुआ बता ना, कितना बजे हुआ ये?
पाँच बजे.
पाँच बजे हुआ.
हाँ,
आ, कितने लोग बैठे थे वो ट्रायली में ट्रैक्टर के?
वो वो तो नहीं मालूम, हम भी वहाँ पे गए थे खेत पर.
अच्छा, आ, बच्चे कितने थे उसमें?
हाँ, उसमें सब सब बच्चे, ये लड़की सब.
अच्छा, कितने मर, कितने लोग मर गए उसमें?
तीन.
तीन लोग मर गए. बच्चे थे क्या?
हाँ.
कितने बड़े थे वो?
हाँ, एक इतनी जैसी थी, वो दो उसके जैसे थे.
तीन छोटे बच्चे थे.
हाँ हाँ हाँ, निकाला.
सबको निकाला यहाँ से अंदर से? हम्म
हात पोरे जीवते भये.
उसमें से जो बड़े लोग थे उनको कुछ मार लगा क्या?
नहीं.
नहीं, सिर्फ बच्चे, तीन जो बच्चे थे वो मर गए.
हाँ.
अच्छा, तर आपण पाहू शकता की या ठिकाणी ही माढा तालुक्यातील शिंगेवाडी गाव आहे आणि ह्या शिवारामध्ये पहाट मजुराला घेऊन जाणारा ट्रॅक्टर डायरेक्ट थेट विहिरीत पडला आणि ह्या दुर्घटनेमध्ये तीन लहान मुलं ठार झालेल्याची दुर्घटना घडलेली आहे. आम्ही स्पॉटवर तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह दाखवत आहोत आणि हे या ठिकाणी त्यांनी मुक्काम केलेला होता आणि ऊस तोडण्यासाठी आता ते निघाले होते पहाट आणि त्या ठिकाणी यावेळेस हा अपघात झालेला आहे त्यांचा. आपण पाहू शकता की ही दुर्घटना हे माढा तालुक्यातील शिंगेवाडी शिवार आहे. गावापासून काहीच अंतरावर ही टोळी ऊसतोड मजुरांची टोळी या ठिकाणी थांबलेली होती. सकाळी ऊसतोडीसाठी जात असताना ट्रॅक्टर यांचा आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी हे जे समोर आहे ट्रॅक्टर, हा ट्रॅक्टर नदी विहिरीमध्ये पडला आणि ह्या झालेल्या अपघातामध्ये तीन लहान मुलं ठार झालेले आहेत. ही दुर्घटना झाली. या ठिकाणी माढ्याचे पोलीस पथक या ठिकाणी दाखल होऊन बचाव कार्य करून सगळ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. पण तीन मुलं ह्या दुर्घटनेमध्ये ठार झाल्याची एक दुःखद घटना घडलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातून हे ऊस मजूर आलेले आहेत. काय मजूर ह्यांच्या सोबत गेलेत आता हे फक्त या ठिकाणी आपण पाहू शकता की लहान मुलंच आहे आणि एक दहा मिनिटापूर्वी इथून सगळ्यांना घेऊन गेलेत.
ही दुर्घटना आज सकाळी घडलेली आहे. आता या ठिकाणी जखमी जे झालेले आहेत थोडेफार त्यांना हॉस्पिटलमध्ये आणि जे लहान मुलं आहे त्यांची प्रेत पी एमसाठी इथून आत्ताच <coughs> रवाना झा पोलीस पथक येऊन त्यांना घेऊन गेलेले आहेत. आणि ही दुर्घटना आज दोन डिसेंबर रोजी सकाळी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घडली असल्याची माहिती या मजुराच्या नी दिलेली आहे. या ठिकाणी आता लाईव्ह हा जो कार्यक्रम आहे, आता आम्ही हे न्यूज या ठिकाणी आता संपवत आहेत. पुढील असेच लाईव्ह तालुका व परिसरातील पाहण्यासाठी आमच्या Pujyanagri न्यूजला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि ही लिंक शेअर करा. धन्यवाद. तुम्हाला चालूच आहे.